नमस्कार, आपण पाहत आहात icon Maharashtra news channel. Sillod Ghanta Nandra परिसरात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या नुकसानीची पाहणी संघर्ष शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ गोडसे पाटील आणि जिल्हा अध्यक्ष उदयराज गायकवाड पाटील यांनी केली. शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्यानंतर त्यांनी राज्य सरकारकडे तात्काळ सरसकट कर्जमाफी व ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली. मागण्या मान्य न केल्यास मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा दिला. या पाहणीत उपाध्यक्ष रामेश्वर मोरे, युवराज मोरे, अप्पासाहेब हावडे, रुपेश चौधरी व बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काढ, खराब झाले काढ.
असंही 4 दिवसात खराबच होणार ते, काही नाही राहत त्याच्यात.
उगत नाही ते.
सडूनच जाईल जागेवर.
वास येऊन
काही राहणार नाही ते.
भयानक कार्यक्रम आहे. बघा हे.
वरती काढ सर त्याला.
सडली मक्का होतो.
सडून गेलं. त्याला काढता येणार नाही आता, काहीच होत नाही त्याला. वरती काढता येईना काही होत.
एवढे कवळेले तर बाकी.
ते सोळे आहेत का?
ते सोळे ते.
काढ, खराब झाले काढ.
असंही 4 दिवसात खराबच होणार ते, काही नाही राहत त्याच्यात.
उगत नाही ते.
सडून सडून काही राहणार नाही ते.
जाईल जागेवर. भयानक कार्यक्रम आहे. बघा हे.
वरती काढ सर त्याला.
सडली मक्का होतो.
सडून गेलं.
त्याला काढता येणार नाही आता, काहीच होत नाही त्याला. वर काढता येईना काही होत.
सोळे एवढे खवळेले तर बाकी.
ती सोळे आहेत का?
ते सोळे ते.
काढ, खराब झाले काढ.
असंही 4 दिवसात खराबच होणार ते, काही नाही राहत त्याच्यात.
डायरेक्ट चढूनच जाईल जागेवर.
उगत नाही ते. सडून
हे सडले.
काही राहणार नाही ते.
सडून घ्या सगळं.